नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज दिनांक 10 ऑगस्ट 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्य विधानसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी 20 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज दिनांक 10 ऑगस्ट 2024. जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, आपण या बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्यातील 20 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी अपडेट आता समोर आली आहे आणि ज्या मागणीची प्रतीक्षा, ज्या निर्णयाची प्रतीक्षा राज्य सरकारी कर्मचारी बऱ्याच दिवसापासून करत होते, त्यासाठी वेगवेगळे प्रयत्नही सुद्धा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. अखेर त्याच संदर्भातले अत्यंत महत्त्वाचे अपडेट, अत्यंत महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. काय आहे ती संपूर्ण माहिती आणि अपडेट कशाच्या संदर्भात आहेत, चला तर पाहूया संपूर्ण मोठ्या बातमीचे अपडेट. त्यापूर्वी जर आपण Active Education यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बातमीचे स्पष्टीकरण करूया. जे राज्य सरकारी कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा तदनंतर सेवेत दाखल झालेले आहेत, अशा सर्व कर्मचाऱ्यांसाठी, ते सरकारी असो की निम सरकारी असो, सर्व कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना बंद करून अशा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना आता लागू करण्यात आली आहे. परंतु या नवीन पेन्शन योजनेवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा विश्वास नसल्याने आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना फक्त आणि फक्त एकच म्हणजे जुनी पेन्शन योजनाच हवी असल्याने त्यासाठी राज्य सरकारी कर्मचारी बऱ्याच दिवसापासून संघर्ष करत आहेत. आपल्याला पाहायला मिळाले आहेत मोठाले संघर्ष आणि याच एक संघर्षाचा भाग म्हणून क्रांतिदिनी काल राज्यात राज्य सरकारी व निम सरकारी शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी समिती चे निमंत्रक माननीय विश्वास काटकर यांनी एक पत्र समोर निर्गमित केले होते आणि त्या पत्राच्याच संदर्भाने पत्रकामध्ये काल दिनांक 9 ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी संपूर्ण राज्यभर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये दुपारी मध्यान्ह भोजनाच्या वेळी शासनाच्या विरोधात आणि त्यांच्या मागण्याच्या अनुषंगाने निदर्शने करण्याच्या मध्ये सूचना करण्यात आल्या होत्या आणि निदर्शनेही करण्यात यावे असे म्हटले होते आणि त्यांचे आवाहन की त्यांनी तसे केले होते आणि त्या आव्हानाला अत्यंत चांगला काल प्रतिसाद मिळाला असून राज्यभर सरकारी कर्मचाऱ्याकडून प्रतिसाद मिळाला आणि निदर्शनेही झाली.
आणि राज्य सरकारी कर्मचारी दुपारी आपल्या मध्यान्ह भोजनाच्या वेळी आपली जी प्रमुख मागणी आहे ती म्हणजे जुनी पेन्शन योजना मिळावा असा आग्रह धरला होता. तद्वतच येत्या काळामध्ये विधानसभा निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची वज्रमूठ दिसावी या उद्देशाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू व्हावी किंवा सरकारी कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे ज्यामध्ये जुनी पेन्शन योजनाच हवी आहे ती सरसकट लागू व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी हक्क संघटन पेन्शन हक्क संघटना आणि संघटनेची राज्यव्यापी एक मोठे अधिवेशन सुद्धा आता बोलवण्यात येणार आहे आणि तशी आता चर्चा सुरू झाली आहे आणि लवकरच सर्व कर्मचाऱ्यांचे अधिवेशन होणार आहे. त्यामुळे निश्चितच येत्या काळामध्ये विधानसभा निवडणुकापूर्वी जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीने किंवा राज्य सरकारी कर्मचारी व निम सरकारी कर्मचारी यांनी जी काही आंदोलने, निदर्शने, जी काही घडामोडी केल्या त्या घडल्या आणि त्या घडणार आहे या आणि यासाठीच प्रयत्न त्यांच्याकडून केला जाणार आहेत आणि म्हणूनच त्यामुळे निश्चित येत्या काळामध्ये जर सरकारी कर्मचाऱ्यांची जर वज्रमूठ राहिल्यास निश्चितच आपल्याला जुनी पेन्शन योजना दूर नाही असे आपल्याला म्हणता येणार आहे. तसेच दिनांक 9 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने जुन्या पेन्शनच्या संदर्भात अजूनही निर्णय दिलेला नसून दररोज एक एक दिवस निकालासाठी पुढे पुढे तारीख पे तारीख सर्वोच्च न्यायालय देत आहे आणि निश्चितच या संदर्भात आता पुन्हा एकदा कर्मचाऱ्यांना फार मोठे आंदोलन करावे लागेल असे चिन्ह दिसत आहे. तसेच 11 ऑगस्ट 2024 रोजी चेतना दिनी पुन्हा एकदा यशस्वी सरकारच्या विरोधी पुन्हा एकदा मोठे निदर्शने करावे व जुनी पेन्शन योजना प्राप्तीसाठी मोठे आंदोलन करून सरकारला त्यांचे मत बदलण्यास भाग पाडावे याकरता Active Education यूट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया मित्रांनो. आपल्या सेवेसाठी धन्यवाद. जय महाराष्ट्र.